जय महाराष्ट्र. जुन्नर तालुक्याच्या छत्रपती शिवरायांच्या पावनभूमीमध्ये आज खरं तर आपण शिवसेना पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीच्या बद्दल आपण सर्वजण उपस्थित आहात. प्रथमतः शिवसेना परिवाराच्या वतीने मी आपलं सहर्ष स्वागत करतो. विशेषतः हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे साहेब, या राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार, रामशेठ रेपाळेजी व संजयजी मोरेजी यांच्या आदेशावरून आज खरं तर शिवसेना पक्ष वाढीच्या निमित्ताने माजी जिल्हा प्रमुख म्हणून नेमणूक केलेली आहे, त्याचं मी स्वागत करतो. शिवसेना पक्षाबरोबर सहयोगी आमदार म्हणून आदरणीय शरददादा यांचं पाठबळ शिवसैनिकांना सातत्यानं राहील आणि पक्षवाढीसाठी त्यांचा आपल्याला सर्वांना सहभाग सातत्यानं मिळेल. खरं तर जुन्नरची यादी प्रसन्न अण्णा यांनी जाहीर केलेली आहे, परंतु सर्व शिवसैनिकांना मी एवढंच आवाहन करतो, अण्णांनी यादी जाहीर केल्याबरोबर आपण सर्वांनी चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देऊन पुढील काळामध्ये चांगल्या प्रकारची शिवसेना अधिक जोमाने काम करेल यासाठी काम करायचं आहे. आंबेगाव तालुक्यातली यादी मी आता प्रथमतः जाहीर करत आहे. शिवसेना उपजिल्हा प्रमुख म्हणून अजित शरद चव्हाण यांची नेमणूक केलेली आहे. शिवसेना तालुका प्रमुख म्हणून प्रवीण पांडुरंग थोरात पाटील यांची नेमणूक केलेली आहे. जिल्हा समन्वयक म्हणून कल्याण हनुमंतराव हिंगे पाटील, जिल्हा संघटक म्हणून नित्यानंद भिवसेन येवले यांची नेमणूक केलेली आहे. तालुका संघटक म्हणून अशोक बाजीराव मोढवे, तालुका समन्वयक म्हणून वासुदेव महादेव भालेराव, त्याचप्रमाणे नव्याने जी नगरपंचायत झालेली आहे मंचर, त्या मंचर नगरपंचायतचे शहर प्रमुख म्हणून संदीप प्रकाश जुनरे यांची नेमणूक झालेली आहे. घोडेगाव शहर प्रमुख म्हणून म्हणून गजानन काळे यांची नेमणूक झालेली आहे. निवडणूक समन्वयक म्हणून खरं तर मंचर शहराला एक समन्वयक हवा म्हणून ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक अरुण नाना बाबुराव बाणखेले यांची नेमणूक केलेली आहे. उपतालुका प्रमुखही तेवढेच महत्त्वाचे असतात, म्हणून प्रत्येक विभागावाईज आम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये उपतालुका प्रमुख नेमणूक केलेली आहे. किरण शांताराम ढोबळे व विकास पांडुरंग बांगर, श्री प्रवीण बाळासाहेब कोळेकर, अनिल बबन पडवळ, प्रवीण अनंत कोकणे, विठ्ठल राजाराम मोरडे या सवी सर्व नवीन उपतालुका प्रमुखांची नेमणूक आपण केलेली आहे. त्याचप्रमाणे शिवसेना महिला आघाडी ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. महिला आघाडीसाठी आपण जिल्हा समन्वयक म्हणून खरं तर सुरेखाताई निगोट यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. भविष्यात पदं येतात जातात, अजूनही पदं येतील. सुरेखाताई अनिल निगोट यांची जिल्हा समन्वयक म्हणून आंबेगाव तालुक्यामधून नेमणूक आपण केलेली आहे, जुन्नर आंबेगाव म्हणून. आणि उपजिल्हा प्रमुख ज्योतिताई अमित गाडे यांची नेमणूक केलेली आहे. खरं तर महिला आघाडीला तालुका प्रमुख म्हणून सौ जागृती किरण महाजन यांची नव्याने आपण नियुक्ती करत आहोत आंबेगाव तालुका प्रमुख म्हणून. मंचर शहर प्रमुख म्हणून सुवर्णाताई संजय डोंगरे यांची आपण नेमणूक करीत आहे. त्याचप्रमाणे महिला तालुका समन्वयक म्हणून संगीताताई राजेंद्र बानकेले यांची आपण महिला आघाडीमध्ये नेमणूक करत आहोत. अशा शिवसेनेच्या माध्यमातून अनेक संघटना आपण सातत्यानं काम करत आहोत. युवा सेना ही तेवढीच महत्वाची आहे. युवा सेना आपल्या बरोबर असल्यानंतर पक्षवाढीला अधिकचा फायदा होतो हे आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. शिरूर लोकसभा प्रमुख जुन्नर आंबेगाव म्हणून वैभव संभाजी पोखरकर यांची आपण नव्याने नेमणूक केलेली आहे. उपजिल्हा प्रमुख म्हणून विकास शांताराम जाधव युवा सेना यासाठी काम करणार आहेत. तालुका प्रमुख योगेश नवनाथ थोरात यांची नव्याने युवा तालुका प्रमुख म्हणून नेमणूक झालेली आहे. मंचर शहर प्रमुख म्हणून ज्ञानेश्वर सुरेश लोखंडे, त्याचप्रमाणे जिल्हा समन्वयक म्हणून सुनील सखाराम गवारी यांची आपण नेमणूक केलेली आहे. शिवसेना आदिवासी सेना ही तर आपल्या भागामध्ये या समाजासुद्धा सुद्धा चांगल्या प्रकारचं प्राबल्य सातत्याने राहिलेलं आहे. तालुका प्रमुख म्हणून विजय तुकाराम केंगले यांची आपण नेमणूक केलेली आहे. अशा प्रकारे आंबेगाव जुन्नर तालुक्याच्या संघटनेच्या वाढीच्या निमित्तानं ही आपण नेमणूक केलेली आहे. मी सर्वांचं शिवसेना परिवाराच्या वतीनं स्वागत करतो. भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील, नगरपंचायती असतील, नगर परिषद असेल, या सर्व निवडणुकीमध्ये आपलं स्वतःचं योगदान आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना अभिप्रेत असणारी शिवसेना आणि हिंदुत्वाचा विचार घेऊन आपण सर्वांनी पुढील भविष्य काळामध्ये चांगल्या प्रकारचं काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.